Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, आता ना सध्या काय होते थंडीमध्ये ना खूप अशा छान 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 अशा भाज्या मिळतात आणि खूप ताज्या. तर आता ही अशा भाजी ना, तर म्हटलं चला आता ही विंटर स्पेशल भाजी आहे, तर चला तर मग आपण आता काय करूया, आपली रेसिपी आज ना खूप स्पेशल आहे आणि कशी पद्धतीची आहे, आपण मेथीच्या भाजीपासून काय बनवते ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर कळेल. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी काय केले, एक मेथीची गड्डी घेतली आहे ना, ही गड्डी जी आहे ना, तर तुम्ही तर पाहिलं असेल कशी ताजी लुसलुसीत भाजी आहे. तर तुम्ही तर पाहिलं असेल की भाजी खायची असेल ना, तर तुम्ही म्हणजे फुलं आली ना थोडीशी भाजी काय होती, कडू लागते. तर तुम्हाला भाजी जर ओळखायची असेल की ताजी, तर कशा पद्धतीने ओळखायची आणि खायला कोणती छान लागेल, तर तुम्हाला तर माहितीच आहे की ज्या भाज्यांना तर फुलं लागतात ना, ती भाजी एकदम कडू लागते. आणि भाजी घेताना काय लक्षात ठेवायचं माहिती आहे का, जे पानाची राऊंड शेप असतो ना, की त्याला लाल अशी एक डिझाईन असते, म्हणजे लाल असा थोडासा कलर असतो साईडने, ती भाजी उत्तम असते खायला. तर ठीक आहे, आता आपण काय केले, भाजी जी आहे ना साधारणपणे एक गड्डी घेतली आणि तीच गड्डी जी आहे तर निवडून वगैरे घेतली, फक्त पाला घेतला त्याचा, काठी वगैरे काही घेतलेली नाहीये. तर आपण काय केलं, स्वच्छ धुवून घेतलेत, नंतर चिरून घेतलेत. आता जी रेसिपी बनवतो त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, हिरवी मिरची. ते तर मी काय केले, सहा ते सात नाही तर मी घेतलेलं आहे हिरवी मिरची. जर तुम्हाला तिखट वगैरे कमी करायची असेल तर तुम्ही काय करा, थोडीफार कमी करू शकता, पण ही मिरची एवढी काही तिखट नाहीये, त्याच्यामुळे मी घेतली. त्याच मिक्सरच्या जारमध्ये हिरवी मिरची ॲड केली, थोडंसं काय केलं, जिरं ॲड केले. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. त्याच्यासोबतच ना ही जी मेथीची भाजी तुम्ही पाहताय, एकदम मी काय केले म्हणजे जास्त बारीक नाही केलेली, थोडीशी अबडगबड अशी ठेवली. आता ह्याच्यामध्ये आपण काय टाकणार आहे माहिती आहे का, थोडेसे पोहे. पोहे तुम्हाला माहितीच आहे की एक क्रंचीपणा येण्यासाठी आपण पोहे वापरू शकतो. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचंय, आता ही जी पोहे आहे ना, तर मेजरमेंटच्या हिशोबाने जर तुम्हाला घ्यायचं असेल की छोटा अर्धा एक कप तुम्ही घेऊ शकता. इथे तुम्ही पाहिलं असेल की अर्धा कप मी घेतलेला आहे.
तर त्याला काय करायचं, एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, त्याचं जे पाणी असतं ना खूप असं घाण निघतं. त्यासाठी काय करायचं, एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचंय. मेथीमध्ये ॲड करायचे. आता ह्याच्यामध्ये जे इन्ग्रीडियंट आहेत ना ते इथं काय काय जाणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की मेथीमध्ये आपण पोहा ॲड केलाय. ओके. आणि त्याच्यानंतर आपण काय केलंय, एक चमचा इथे घेतलेला आहे लसणाची पेस्ट. मी ज्यावेळेस आहे ना हिरवी मिरची वाटली ना त्यावे त्यावेळेस आहे ना लसूण ॲड केलेला नाही, फक्त जिरा ॲड केले, कारण ऑलरेडी आपल्याकडे पेस्ट होते ना त्यासाठी. ठीक आहे. आता आपण काय केले, एक चमचा भरून आहे ना इथे लसणाची पेस्ट घेतली. त्याच्यासोबतच काय केले, अर्धा चमचा इथे मी घेतलेला आहे आल्याची पेस्ट. हो, ह्या भज्यामध्ये ना आल्याची पेस्ट जाते, कारण टेस्ट येण्यासाठी हे आपण वापरू शकतो. तर आपण इथे मी काय केलं माहिती आहे का, एक ते दोन म्हणजे दोन तीन चमचे आपण तीळ घेऊ शकतो, कारण मला आवडतं तशा पद्धतीने मी घेतलेले. आमच्या घरातही सगळ्यांना आवडतात. तर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही ह्याच्यात प्रमाणाने कमी करू शकता. ते तर आपण घेतले पांढरे तीळ. आता ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, बेसन पीठ ॲड करायचे. जवळपास आता ही को- दिसते तेवढी, पण हे बेसन पीठ आहे ना छोट्या चमच्याने घेतलेलं आहे जवळपास चार ते पाच चमचे. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचे, आपण जे मिक्सरमध्ये ना हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे ते आपण ह्याच्यामध्ये पिठामध्ये ॲड करूया. आता ह्याच्या चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर आता ह्याला काय करायचंय, म्हणजे पाणी न टाकताना हळूवार हाताने सर्व काही मिश्रण आहे ना, तर हे काय करायचंय, मी एकसारखं मिश्रण तयार करून घ्यायचंय. आता ह्याचं प्रमाण बघायचं, डायरेक्टली पाणी टाकलं ना पीठ पातळ होण्याची शक्यता असते आणि त्याच्यामध्ये परत पीठ टाका हे कुटाणा होण्यापेक्षा ना काय करायचं माहिती आहे का, आधी काय करायचं, बेसन पीठ वगैरे ना सगळं भाज्यांना लावून घ्यायचं. पाहायचं पाण्याचं प्रमाण किती लागणार आहे, त्या पाणी तशाच पद्धतीने काय करायचं, थोडं-थोडं हात घेऊन ये ना ते पीठ मळून घ्यायचे. जसं आपण कोथिंबीरचे भजे वगैरे बनवतो ना तशाच पद्धतीने. आता इथे तुम्ही पाहिलं असेल की मी काय केले, थोडं-थोडं पाणी घेऊन ये ना हे पीठ ना हळू-हळू म्हणजे काय करते, पीठ मळून घेते की जेवढं ह्याच्यामध्ये पाणी बसेल तशाच पद्धतीने मी काय करणार, हे पीठ मळून घेणार आहे. आता हे पीठ मळायचं पण कसं थोडंसं घट्ट घट्टसर ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला ना ह्या कोथिंबीरीचे वडे तयार करता येतील. आता हे पीठ आहे ना आपलं ऑलमोस्ट झालंय. आता तेल ठेवलं मी तापायला. आता गॅसचा फ्लेम चालू करून कढई ठेवली आणि कढईमध्ये आपले जेवढे वडे बसतील अशा पद्धतीने इथे मी तेल गरम करून घेते. तर तेल आपलं तापत आहे. तर तुम्ही दुसरीकडे पाहताय मी कशा प्रकारे ना हे पीठ मळून घेतले. आता ह्याला काय करायचंय, एका हाताने हे होणार नाहीये. त्यासाठी काय करायचंय, थोडंसं ना ओलसर हात करून घ्यायचंय किंवा तेल घेतलं तरी काही हरकत नाही. तर तुम्ही तर पाहिले असेल की मी तर काय केलं, जशा पद्धतीने आपण बटाटे वडे बनवतो ना तशाच पद्धतीने इथं मी घेतलेले आहे वडे <laughs> कोथिंबीरीचे वडे बनवायला. तर तुम्ही इथं पाहिले असेल की कशा प्रकारे फटाफट.
हे ना फटाफट बनतात. अजिबात काय टेन्शन घ्यायचे कारण नाहीये. एका प्लेटमध्ये काय करायचंय, फटाफट आहे ना हे जे वडे आहेत ना बनवून घ्यायचे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही तळायला घेताल ना तुम्हाला फटाफट म्हणजे पटकन असं उरकतात आणि तुम्ही कशाप्रकारे तळलं जाईल ते पण तुम्हाला दाखवणार आहे. पण ही वड्याची जी प्रोसेस आहे ना ही पूर्ण तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर तुम्ही आता पाहिलं असेल की आपले बरेच जे वडे आहेत ना ते झालेले आहेत. आणि आपलं जे तेल आहे ते पण चांगल्यापैकी तापले गेले. आता काय करायचंय, ह्याला ना एकदम वडे घ्यायचे आणि हळूवार हाताने सोडायचे, जेणेकरून हाताला चटका बसणार नाही. ते थोडंसं लक्ष द्यायचं. आता काय करायचंय, आपण जेवढे बनवलेत ना तेवढे ह्याच्यामध्ये सोडलेत. हां, आपण काय करायचंय, ह्याला ना लगेचच आपण पाच ते सहा मिनिटासाठी ठेवायचंय. लगेच पलटी करायचं नाही. म्हणजे काय होतं माहिती आहे का, तुट तुटण्याची शक्यता असते, पण थोडंसं जर खालची साईड आहे ना थोडीशी कडक झाली ना, मग ह्याला म्हणजे पलटी करायची, जेणेकरून काय होतं एकदम कडक होतात. आता हे तुम्ही पाहिलं असेल की ह्याला कलर बघा कशाप्रकारे यायला सुरुवात झाली आहे आणि एकदम खरपूस क्रिस्पी वगैरे झाल्यात. वरून क्रिस्पी, आतून एकदम सॉफ्ट अशा पद्धतीचे जे आपले मेथीचे वडे आहेत ना ते एकदम झालेले आहेत. तुम्ही तर पाहिले असेल. आपला जे घाणा आहे ना फर्स्ट घाणा तो आपण काढून घेतोय. आता ह्याला काय करायचं, एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवायचे, त्याच्यावरती बाकीचं काय तेल आहे ते पूर्ण निघून जाईल. आणि आता हे पहिला घाणा झाला. आपण काय करूया, दुसरं पण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि फायनली ना विंटर स्पेशल रेसिपी पण झालेली आहे. तर तुम्हाला ही मेथीची रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा. आणि हो, ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते. आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि हो, माझ्या इन्स्टा I डीला पण तुम्ही फॉलो करू शकता. इन्स्टा I D आहे रिजवाना शेख.